नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय मालवणमधील रेवते भागातील पाचव्या दिवसाचं गणपती विसर्जन सोहळा. या गणपती विसर्जन सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये ढोल ताशा किंवा डीजेचा समावेश न होता तर पारंपरिक ढोलकी आणि झांजेच्या तालावर भजन करून भाविकांनी आणि लोकांनी गणपती विसर्जनाचा सोहळा पार पाडला. आता तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये टेम्पो आहेत, त्याच्यानंतर हातगाडीवर वेगवेगळे आरास करून आपापले गणपती विसर्जनासाठी चालले आहेत. अगदी शिस्तबद्ध असे रस्त्याने रांगेमध्ये चाललेले आहेत. थोडेफार फटाके पण लावत आहेत. समोर आपण फ्रेममध्ये पाहताय तो शिरोडकर परिवाराचा गणपती आहे. भक्तिमय वातावरणात पाचव्या दिवसाच्या गणपतीला निरोप देण्यात आला. या गणपती मिरवणुकीत लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वजण समाविष्ट होते. आता फ्रेममध्ये दिसतो आहे तो हडकर परिवाराचा मोठा गणपती आहे आणि त्याच्या बाजूला बालमूर्ती आहे ती आचरेकर परिवाराची आहे. आता आपण पुढे जाऊया. आता आपण फ्रेममध्ये पाहताय तो नरे परिवाराचा गणपती आहे. वाटे हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, वाटे हळूहळू चाला, अशा तऱ्हेची आलटून पालटून भजनं म्हटली जातात. ही जी भजनं म्हणत गणपती विसर्जनाची मिरवणूक चालते ही आपली खूप जुनी आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्राचीन परंपरा आहे कोकणातील.
मित्रांनो, काही क्षणातच आपण नदीकिनारी पोहोचतोय. या ठिकाणी गणपतीचं विसर्जन केलं जातं. मालवण नगर परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी गणपती विसर्जन स्थळ बनवलेलं आहे. तुम्ही फ्रेममध्ये त्याचा आता लगेचच बोर्ड पाहणार आहात. समोर फ्रेममध्ये पाहताय ती विसर्जनासाठी ही न-, नदी आहे. तर ओहोटी असल्यामुळे थोडं पाणी कमी आहे. या नदीकिनारी विसर्जनासाठी आलेले सर्व गणपती काठावर एका रांगेत ठेवले जातात. त्या ठिकाणी त्याची अंतिम पूजा व अर्चा केली जाते. त्याच्यानंतर एक महाआरती केली जाते. हे दृश्य तुम्हाला अगदी काही क्षणात दिसणार आहे. हे पहा, संपूर्ण रांगेत गणपती मांडलेले आहेत. महाआरती सुरू केलेली आहे. अत्यंत भक्तिभावाने जे भाविक आहेत, लोक आहेत, ती आपल्या आपापल्या बाप्पाला निरोप देत आहेत.
मित्रांनो, महाआरती संपल्यानंतर लगेचच या ठिकाणी वार्षिक गाऱ्हाणं घातलं जातं. गणपतीकडे आपलं सांगणं केलं जातं. आपल्या कुटुंबाची जे काही मागणं आहे ते मागणं मागितलं जातं.
पर्याय नाही का फुकट इतक्या जाताला, फुकट इतक्या जाताला. आता तुका
मित्रांनो, अगदी भरलेल्या अंतःकरणाने प्रत्येकजण आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत. त्यांची शेवटची अंतिम जी पूजा आहे ती पूजा करत आहेत. त्यानंतर या पूजेनंतर विसर्जनासाठी गणपती बाप्पा आपल्या गावी जाणार आहेत. त्याच्यासाठी गणपतीच्या अंगावर जे कंट्या आहेत, हार आहेत, जानवं आहेत, हे प्रत्येकजण काढून ठेवणार आहे.
अरे थांब ना जरा, त्यांचं काढतात ना वेळ अजून. ह्यांचं काढणार मग त्यांचा, मग आपला शेवट काढतो गपरा जरा. नाही पहिला नको, त्यांचा पहिला. नाही आम्हाला फोटो काढायचे आहेत.
सर्वजण आपल्या बाप्पाची आठवण म्हणून एक फोटो बाप्पाबरोबरचा आपल्या कॅमेऱ्यात कैद करून ठेवतायत.
एक मिनिट नाही उठू शकत. बाजूला उठ जरा.
आता फोटो वगैरे काढून झाल्यावर लगेचच आता गणपती विसर्जनास सुरुवात होत आहे. रिद्धी, रिद्धी, लाईट मार. मित्रांनो, मोठ्या बाप्पापासून विसर्जनाची सुरुवात होत आहे. फ्रेममध्ये पाहू शकता, जवळजवळ दहा मुलांनी मोठ्या बाप्पाला उचलून घेतलेलं आहे. ही मुलं सरावाची आहेत, त्यांना प्रॅक्टिस आहे गणपती बॅलन्सिंग कसा करायचा आणि त्याचं विसर्जन कसं करायचं. हळूहळू ते पायऱ्या उतरत आहेत.
मित्रांनो, गणपतीची मूर्ती व्यवस्थितरित्या उचलून काठावरून ते नदीच्या पाण्यामध्ये विसर्जन करायला खूप अवघड असतं. असं जिकिरीचे काम ही आजची आपली ही मुलं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत, पद्धतशीरपणे ही कामगिरी चोख बजावत आहेत. अगदी काही क्षणातच आता बाप्पा आपल्या गावी जाणार आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अत्यंत अगदी सावधगिरीने सांघिक कामगिरी करून गणपतीला अगदी सुरक्षितपणे बाप्पाला इथे गावी पोहोचवलेलं आहे. गणपतीचं विसर्जन इथे केलेलं आहे. पाहू शकता गणपतीची मूर्ती थोडी क्रॉस करून त्या खालचा जो पाट आहे तो का व्यवस्थित इथे काढलेला आहे. बाप्पाचं विसर्जन इथे झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
सचिन नाही बोलवलं, धर धर मग सुटवलं नाही. आमच्यावर फक्त रोशन घ्या, बाकी कोण नाही.
पाचशे रुपयाची ह्या घेतल्या फक्त झाला. त्यांनी त्याला पाचशे दिले म्हणा.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देऊन आम्ही उरलेले जे बाप्पा आहेत त्यांच्या विसर्जनासाठी जातो आहे.
आता दुसरा बाप्पा आणलेला आहे, त्याला पण आपल्या गावी पोचवत आहेत. आता तिसरा बाप्पा आणलेला आहे, त्याला पण आता गावी पोचवणार आहेत.
पाठी कोण होता जा मग पुढे आता पाठी राहू बॅलन्स घेता जा जा पाठी गणपती धर, पा- गणपती धर आता. मोरया.
आणि मित्रांनो आता हा शेवटचा म्हणजे चौथा बाप्पा, त्याला पण आता गावी पोचवणार आहेत. मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाचव्या दिवसाचं गणपती विसर्जन तुम्ही पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर तुमच्याकडे पाचव्या दिवशी गणपतीचं विसर्जन कसं करण्यात येतं ते पण कमेंट करून सांगा. गणपती पोचविल्यानंतर पाहू शकता तुम्ही तिथे गणपतीची माती जी असते ती पाटावर थोडी ठेवली जाते. आता परतीचा प्रवास चालू झाला आहे, तर सर्वजण आपापले गणपतीचे पाट घेऊन किनाऱ्यावर येत आहेत आणि थोड्याच वेळात ते गणपतीचे पाट वगैरे घरी नेऊन तिथे महादेवाची वगैरे आरती केली जाते. आणि सर्वांना जे भाविक किंवा लोक जे गणपती विसर्जनासाठी आलेले त्यांना लाडू प्रसाद म्हणून दिला जातो. तर आता व्हिडिओ संपताना एकच म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.